नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Analyser चं ॲप मोबाईलवरती डाउनलोड करा. एक भाषेच्या संदर्भातला विषय आपल्या संसदेमध्ये आला आणि वारंवार ज्यांनी सनातनच्या नावानं शिव्या घातलेल्या आहेत, सनातन म्हणजे डेंग्यू मलेरिया कसं आहे इतपत घाण शब्दामध्ये बोललेले असे असे डी एम केचे नेते दयानिधी मारन यांनी संसदेमध्ये संस्कृत भाषेला विरोध करताना ज्या पद्धतीची गरळ ओकलेली आहे ती तुम्ही जरूर बघा. तुम्हाला मी आधी तो त्यांचा संसदेतला Video दाखवतो आणि नंतर मग पुढचा आमचं म्हणणं तुमच्या समोर ठेवतो.
You are giving translation, which is most welcome for the languages which are the state languages, official state languages. Can you tell me which state official language is Sanskrit? Why are you wasting taxpayers' money, which the language is not even communicable? It's not even communicated in any of the states in India. And nobody is speaking. Sir, the, sir, the population uh, survey in two thousand eleven said only seventy-three thousand people are speaking, supposed to be speaking. Sir, when that's the data, why should the taxpayers' money be wasted because of your R S S ideologies?
बघितलं, ऐकलं, म्हणजे ही कशी डेड लँग्वेज आहे, मृत भाषा कशी आहे, म्हणजे उपयोग काही नाही, कशाला त्याचा करदात्यांचा पैसा त्याच्यावरती वाया घालवायचा. नुसता इतका मुद्दा नाहीये, पैसा वाया जातो की नाही, कुठं आणि काय कसा वाया जातो, आणि प्रत्यक्ष एखाद्या भाषेचा वापर संसदेमध्ये करण्यासाठी किंवा बावीस भाषांना ज्या मान्यता आहे आणि कोणी कशातही बोलल्याच्या नंतर प्रत्येकाला त्याच्या त्याच्या भाषेमध्ये कसं ऐकू यावं अशी जी सोय नवीन याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. आपल्या काही खासदारांनी, अगदी आत्ता निवडून आलेल्या बासरी स्वराज सारख्या खासदारांनी सुद्धा संस्कृतमध्ये शपथ घेतलेली आहे. ते संस्कृत भाषेच्या संदर्भात जेव्हा असं आकसानं बोलतात, आक्षेप तिथे आहे. ही संघवाल्यांची भाषा कशी, उच्चवर्णीय ब्राह्मणांची भाषा कशी, मनुस्मृतीची भाषा कशी, आणि म्हणून त्याच्या नावानं खडे फोडणे. आता जे जे इतिहास विसरतात त्यांना इतिहास विसरतो असं जे म्हणतात, किंवा इतिहास त्यांना माफ करत नाही. उदयनिधी मारन असो किंवा हे बोलणारे दयानिधी मारन असो, कलानिधी यांचे नावं आहेत, करुणानिधी, ही सगळी संस्कृत नावं आहेत. ज्या तमिळ भाषेमध्ये तीस ते पस्तीस टक्केच्या पेक्षा जास्त शब्द हे संस्कृतमधून आलेले आहेत किंवा संस्कृतमधले आहेत. कोणी कुठून आले ते आपण नंतर करत बसू, पाहत बसू काय. यांच्या म्हणण्याप्रमाणे तमिळ जगातली सगळ्यात जुनी भाषा आपण एक वेळ ते मान्य करू. म्हणजे उलट झालं असेल, तुमच्या तमिळमधले शब्द संस्कृतमध्ये गेले असले तर संस्कृतमधले इथं आले नाही म्हणले तर.
हे सगळं असताना तेवढंच नाही, भारतीय सगळ्या भाषेंमध्ये अनुबंध साधणारं काय असेल तर ते संस्कृत आहे, कोणालाही कळतंय, सगळ्यांना माहिती. आपले प्राचीन धर्मग्रंथ जे आहेत, केवळ धर्मग्रंथच नाही, तोही एक वेळ टीका करायला सोपा विषय होता की धर्मग्रंथ त्याच्यामध्ये आहेत म्हणून. अरेबिकमध्ये कुराण आहे आणि ते उर्दूमध्ये आणू नये म्हणून प्रचंड प्रमाणामध्ये त्याच्यावरती वाद झाला. इंग्रजांच्या काळात ती घडलेली गोष्ट आहे. ती खुदाची भाषा आहे आणि तुम्ही ह्याच्यामध्ये ती कशाला आणताय फारसीतून अरेबिक उर्दूमध्ये? म्हणजे ज्या उर्दूचं आज ते मुसलमानांची भाषा म्हणून द्वेष केला जातो, ते कट्टरपंथी असं म्हणायचे की ही मुळात हीच आमची भाषा नाही उर्दू, फारसी कशी आमची भाषा आहे, फसी उर्दू फारसीला जवळ जाणारी कशी आहेत. किंवा जे आत्ताचे सगळे जे बुद्ध धर्माचे अनुयायी आहेत ते सगळ्यांची पालीच्या बाबतीमधली काय भूमिका आहे? जर तुम्हाला आता संस्कृतच्या नावानं असे खडे फोडायचे असतील तर तुम्ही जगभरामध्ये, ही केवळ भारतातली गोष्ट सांगत नाही, लॅटिनच्या बाबतीमध्ये सगळ्या ख्रिश्चनांची काय भूमिका आहे, ती काय वापरातली भाषा आहे आता? याच्या नेमकं उलट ह्या सगळ्या जागतिक भाषा ज्या क्लासिकल लँग्वेजेस आहेत किंवा त्यातल्या त्या धर्माशी निगडीत काही त्या भाव त्याच्या पलीकडे जाऊन साहित्य असो, संगीत असो, अगदी जिथून मी हा Video करतोय त्या ठिकाणी देवगिरीच्या किल्ल्यावरती शारंगदेवानी जो शास्त्रीय संगीतातला आद्य ग्रंथ मानला जातो असा जो रचला आहे संगीत रत्नाकर, संस्कृतमध्ये आहे. जैन मुनी हंसदेवानं मृग पक्षी शास्त्र नावाचं अप्रतिम असं पुस्तक पक्षी आणि प्राण्यांच्या या सगळ्यांच्या संदर्भात संस्कृतमध्ये लिहिलेलं आहे. आपल्या ऋषी मुनींनी जे ज्ञान संचित करून ठेवलेलं आहे आमच्या समोर, ते सगळं संस्कृत भाषेमध्ये आहे. संस्कृत भाषेमध्ये अप्रतिम असे वास्तुशास्त्रावरचे ग्रंथ आहेत, मूर्तिशास्त्रावरचे ग्रंथ आहेत, साहित्य तर आहेच आहे. कालिदास असो, भवभूती असो, भर्तृहरी असो, बाणभट्ट असो, कितीतरी साहित्यिकांच्या ज्या रचना आहेत अप्रतिम अशा. भरताचं अख्खं नाट्यशास्त्र किंवा ज्या ज्या सगळ्या कला आहेत त्यांच्या सौंदर्यशास्त्राचा जो पाया आहे, कामशास्त्र, म्हणजे असे कितीतरी विषय आहेत की जे आज संस्कृत भाषेमध्ये लिहिल्या गेलेले आहेत, आद्य ग्रंथ आहेत, ज्ञानाचा साठा आहे. आणि त्याला तुम्ही केवळ ब्राह्मणी भाषा, आर एस एसची भाषा, मनुस्मृतीची भाषा असं म्हणून गैरसमजातून तुम्ही त्याला विरोध करणार आहात. ऋषी मुनींनी ज्या रचना केलेल्या आहेत, खरं तर वेदांना अपौरुषेय असं म्हणलं जातं. त्याचं कारण असं की कोणी एकानं त्याची निर्मिती केलेली नाही. याच्यामध्ये कितीतरी ऋषी असे आहेत की जे पूर्वाश्रमीच्या अस्पृश्य किंवा ज्याला आपण शूद्र समजल्या जालो अशा जातीमधून जन्माला आलेले आहेत.
शूद्र समजल्या गेलेल्या जातीतल्या ऋषी मुनींनी रचलेल्या रचना ह्या संस्कृतमध्ये आहेत आणि त्या वंदनीय मानल्या जातात आज. त्यांना कोणी असं म्हणलं नाही की ते शूद्र आहेत म्हणून ते बाजूला ठेवा म्हणून. मातंग ऋषींनी ज्यांनी जे सगळं ज्ञान शेतीच्या संदर्भातलं लिहून ठेवलेलं आहे, काश्यपीय कृषी सुक्ती नावाचा ग्रंथ आहे, मी तुम्हाला असे कितीतरी विषय सांगू शकतो. आजही ज्या विषयावरती पुढं खगोलशास्त्रावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये संस्कृतमध्ये ज्ञान उपलब्ध आहे, माहिती उपलब्ध आहे, ग्रंथ आहेत. खगोलशास्त्र असो, विज्ञान असो, मी म्हणलं तुम्हाला काश्यपीय कृषी सुक्तीसारखा ग्रंथ मी तुम्हाला सांगितला. पाणिनीचं व्याकरण असो, पतंजलीचा योग असो, भरताचं नाट्यशास्त्र असो, शारंगदेवाचा संगीतावरचा मी ग्रंथ तुम्हाला सांगितला. हे सगळे विविध ज्ञान देणारे आयुर्वेद, पातंजलीचं तर योग ग्रंथ आहेच. म्हणजे बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टी धार्मिक एक वेळ बाजूला ठेवा, ही सगळं ज्ञानाचं भांडार ज्या भाषेमध्ये होतं आजही आहे, ते अभ्यासासाठी किंवा याचा पाया म्हणून ते ग्रंथ काय म्हणता येईल त्याला आवश्यक मानले गेलेले आहेत. स्वतः छत्रपती संभाजी राजे हे अतिशय काय संस्कृतमधले विद्वान गणले गेलेले आहेत. त्यांनी संस्कृत ग्रंथांची रचना केलेली आहे. आत्ताची गोष्ट आहे, ज्या पद्धतीने ब्राह्मणी, मनुवादी आणि त्या देवेंद्र फडणवीसच्या नावानं जी सगळी काय लाथा घातल्या जातात, शिव्या घातल्या जातात, शेण फेकलं जातं, त्यांनी याचं उत्तर द्यावं. आत्ता तो चित्रपट आलेला आहे छावा नावाचा, विकी कौशलनी संभाजी महाराजांची भूमिका फार सुंदर पद्धतीने केलेली आहे. त्या संभाजी राजांनी संस्कृत शिकून घेऊन संस्कृतचा अभ्यास करून संस्कृतमध्ये रचना कशामुळे केली असेल? छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाच्या नंतर राजभाषा कोश तयार केला आणि जी सगळी मुसलमानी राजवटीमध्ये घुसलेली जी नावं होती पदांची ती बाजूला करून शुद्ध संस्कृत अशी नावं आपल्या परंपरेत शोभणारी ती दिलीत. पंतप्रधान हा शब्द तिथून आलेला आहे. अष्टप्रधान मंडळाची जी सगळी नावं होती ती शिवाजी महाराजांनी राजभाषा कोश तयार करून घेऊन मुद्दामून ती रुजवली. इतकं भाषेच्या बाबतीमध्ये अगदी मी जुनं सांगत नाही, आता छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराजांपर्यंत सांगतो, किंवा अगदी आत्ता आत्ता सावरकरांनी सुद्धा अप्रतिम असे नवीन शब्द मराठी भाषेला दिले, त्याच्यातले काही शब्द संस्कृतमधून घेतलेले आहेत. हे सगळं माहीत असताना हे कळावं म्हणून मी आपलं सांगतो. हे तर भारतीय पातळीवरती कितीतरी मोठ्या प्रमाणात झाले, मी फक्त मराठीचं तुम्हाला सांगतो. Dayanidhi Maran जेव्हा आकसाच्या बुद्धीने अशा पद्धतीची वक्तव्य जेव्हा भर संसदेमध्ये करतात तेव्हा खरं तर त्यांना सगळ्यांनी अशा पद्धतीनं झाडायला पाहिजे, त्यांची झाडाझडती घ्यायला पाहिजे की जेव्हा तुमच्या स्वतःच्या नावामध्येच त्या संस्कृतचा प्रभाव आहे सगळा.
आणि तुम्ही केवळ आकसापोटी आणि राजकीय तुमच्या विशिष्ट स्वार्थापोटी तुम्ही अशा पद्धतीची विधानं करता. परदेशामधून आपल्याकडे येऊन या भाषेच्या संदर्भामध्ये उत्सुकता केवळ दाखवता असं नाही, अभ्यास करायची तयारी आहे परदेशी पर्यटकांची, अभ्यासकांची तर वेगळीच. ज्या आमच्या फ्रेंच मित्राचं मी त्याला वा तुम्हाला वारंवार उदाहरण देतो, व्हिन्सेंट पास्किनली, कैलास लेण्यामध्ये पाणी ग्रहण शब्द आहे, तो पाणी हा शब्द आल्याच्या नंतर त्याला वाटलं वॉटर, तर तो म्हणला इथे वॉटर कुठे? मग मी त्याला तेव्हा समजून सांगितलं की पाणी ऱ्हस्व आणि पाणी दीर्घ दोन मध्ये फरक आहे. एका पाणीचा अर्थ वॉटर पाणी असं होतं, दुसऱ्या पाणीचा अर्थ हात हस्त होतो. पाणी ग्रहण केलं म्हणजे हात हातामध्ये गेला, हे सगळं संस्कृत मधलं आहे. मग त्यानं ती उत्सुकता दाखवली, म्हणजे इतकं तुमच्याकडे बारकाईने विचार केला गेलेला आहे का? मग मी त्याला ते चिन्ह दाखवलं, त्याला ती आपल्याकडची लिपी येत नाही, ऱ्हस्व कसं आपण काढतो, दीर्घ कसं काढतो, ह्या ऱ्हस्वाचा पाणी ऱ्हस्वाचा अर्थ कसा होतो आणि त्या पाणीचा म्हणजे वॉटर म्हणून अर्थ कसा होतो. ते ते बिचारे उत्सुकतेनं, हा काय फक्त अभ्यासक आहे असं नाही, हा तर एक पर्यटक आहे. आणि हे सगळं जे बाहेरच्या लोकांना कळते आणि आपल्याला किंमत नाही. घर की मुर्गी दाल बराबर तसं सारखं झालं ते. आपल्याकडं जे इतकं मोठा संपन्न वारसा आहे त्याची तर किंमत नाहीच नाही, शिवाय आपण त्याची हेटाळणी करतो. त्याच्यावरची उसंतवाणी, संस्कृतला कोण करतो विरोध, राजकीय बोध घ्यावा जरा. संस्कृत भाषा ही संस्कृतीचा अर्क, संघद्वेषी गर्क ओळख आहे. सनातनसाठी नाही दयानिधी, निषेधनी विधी काहीच ना. प्राचीन विज्ञान ज्ञानाचे आगर, साहित्य सागर वैभवते. मृग पक्षी शास्त्र सांगे हंसदेव, शून्य देव घेव गणिताची. महाकवी तेथे जाणा कालिदास, भवभूती व्यास महानते. कांत संस्कृतच्या नावे जो थुंकतो, कांत संस्कृतच्या नावे जो थुंकतो, श्वान तो भुंकतो समजावा, श्वान तो भुंकतो समजावा. गल्लीमध्ये विनाकारण भुंकणारी कुत्री आहेत ना, तशी यांची अवस्था आहे. ज्यांना आपला वारसा माहीत नाही, आपला संपन्न असा जो सगळा इतका मोठं जी चालत आलेली परंपरा आहे आणि ती ज्या संस्कृत ग्रंथांमध्ये लिहिलेली आहे, आणि तुम्ही बिनधास्तपणे त्याच्या नावानं शिव्या घालता, फालतू अशा कॉमेंट करता, तुमच्या स्वतःच्याच नावात जिथं संस्कृत भाषा पाय रोवून बसलेली आहे. हा जो आकसाच्या पोटी, राजकीय द्वेषापोटी, भाजप संघच्या द्वेषापोटी केले जाणारी हे जो सगळा उच्चार आहे ना, ते तशा अर्थाने कसा आहे तो लक्षात घ्यायला पाहिजे. संस्कृत भाषा ही आपला अप्रतिम असा ठेवा आहे, तिचा आपण जतन तर केलंच पाहिजे. तिच्यातून नवीन नवीन ज्ञानाच्या कितीतरी वाटा मोकळ्या होत आहेत, ते समजून घेतलं पाहिजे. ज्यांना समजायचं नाही ते हे रस्त्यावरती भुंकणारे कुत्रे आहेत, त्यांच्या मागं लागण्यात, नादाला लागण्यात काही फारसा अर्थ नाही.
आपण आपल्या या प्राचीन भाषेचं महत्त्व जाणलं पाहिजे आणि अजून अजून त्याच्यामध्ये संशोधन करून ज्या गोष्टी समोर आलेल्या नाहीत त्या जगाच्या समोर आणून मांडल्या पाहिजे. इथेच थांबूया. धन्यवाद.